नमस्कार मंडळी, आपल्या जीवनात झाडांचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे कदाचित आपण दररोज अनुभवतो. सकाळी उठल्यावर आपण घेतलेला श्वास झाडांमुळेच शुद्ध राहतो. आपण खातो ती फळे, धान्ये, भाज्या या सगळ्याचे मूळ झाडांतच आहे. भारतीय संस्कृतीत तर झाडांना दैवी स्थान दिले गेले आहे. वट, पिंपळ, तुळस, आंबा, अशोक, कडुनिंब ही सगळी झाडे केवळ सावली किंवा फळ देणारी नाहीत, तर ती ऊर्जेचे स्रोत आहेत. प्रत्येक झाड एक संदेश देते. वड म्हणजे स्थैर्य, पिंपळ म्हणजे अध्यात्म, आंबा म्हणजे मंगलकारकता, तुळस म्हणजे पवित्रता आणि फणस म्हणजे समृद्धी आणि समाधान. आज आपण खासकरून या फणसाच्या झाडाबद्दल जाणून घेणार आहोत. फणसाचे झाड ओळख. फणस हे महाराष्ट्राचे राज्यफळ आहे. हे झाड उंच, दणकट आणि दीर्घायुषी असते. त्याला मोठ्या आकाराची पाने असतात आणि फळ तर सर्वश्रुतच, काटेरी आवरणाने झाकलेले पण आतून गोड आणि सुगंधी. कच्चा फणस हा भाज्यांमध्ये वापरला जातो. पिकलेला फणस गोड खाण्यासाठी वापरला जातो. बिया भाजून किंवा शिजवून खाल्ल्या जातात. ग्रामीण भागात फणसाला खूप मोठे महत्त्व आहे. अनेकदा फणस गरिबांचा केळा म्हणून ओळखला जातो, कारण तो पोटभर अन्न पुरवतो. प्रश्न, घरात फणसाचे झाड ठेवणे योग्य आहे का? अनेकांच्या मनात हा प्रश्न असतो की इतके मोठे झाड अंगणात किंवा घराजवळ ठेवणे योग्य का? काही जण म्हणतात हे झाड समृद्धी आणते, तर काही म्हणतात हे झाड त्रासदायक ठरते. या गोंधळातून बाहेर पडण्यासाठी आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्र काय सांगते, आयुर्वेद काय सांगतो, श्रद्धा व लोककथा काय सांगतात आणि विज्ञान काय सांगते. वास्तुशास्त्रानुसार फणसाचे झाड. वास्तुशास्त्रात झाडांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक झाड कोणत्या दिशेला असावे हे सांगितले गेले आहे. फणसाचे झाड कुठे असावे? दक्षिण, दक्षिण किंवा नैऋत्य साउथवेस्ट दिशेला असेल तर शुभ मानले जाते. पूर्व ईस्ट किंवा ईशान्य नॉर्थ ईस्ट दिशेला हे झाड नको. घराच्या मध्यभागी किंवा खूप जवळ हे झाड न लावणे योग्य. का? कारण मोठी झाडे सावली टाकतात, मुळे खोल जातात आणि घराच्या ऊर्जेवर परिणाम करतात. दक्षिण व नैऋत्य दिशा स्थैर्याची व समृद्धीची आहे, तिथे हे झाड लावल्यास धनलाभ होतो. फायदे. फणसाचे झाड योग्य जागी असेल तर: 1. धनलाभ, घरात पैशांची वाढ होते. 2. आरोग्य, फणस पौष्टिक असल्याने लोक निरोगी राहतात. 3. सकारात्मक ऊर्जा, झाडाची सावली, पाने व फळ घरात शांतता आणतात. 4. औषधी उपयोग, पाने व बिया आरोग्यासाठी उपयुक्त. 5. पर्यावरणीय संतुलन, ऑक्सिजनची मात्रा वाढते. तोटे चुकीच्या ठिकाणी असल्यास. 1. नकारात्मक ऊर्जा, ईशान्येला झाड असल्यास मानसिक अस्वस्थता वाढते. 2. आर्थिक नुकसान, चुकीच्या जागी लावल्यास पैशांचा अपव्यय होतो. 3. भांडणे, घरात सतत वादविवाद राहतात. 4. आरोग्य समस्या, आजारपण टिकून राहते. आध्यात्मिक अर्थ. फणसाचे झाड आपल्याला शिकवते, काटेरी बाह्य आवरण बरोबर आयुष्यातील अडथळे, आतला गोडगर बरोबर प्रयत्नांनंतर मिळणारे यश. म्हणजे हे झाड संघर्षातून समृद्धीकडे नेणारे प्रतीक आहे. आयुर्वेद आणि फणस. भारतीय आयुर्वेदशास्त्रात फळे, पाने, बिया आणि साल यांचा औषधी उपयोग सांगितला आहे.
फणसाचे गुणधर्म: थंडावा देणारे, पचनास मदत करणारे, रक्तशुद्धी करणारे, ताकद व ऊर्जा वाढवणारे. पानांचा उपयोग: पानांचे काढे घेतल्यास त्वचारोगांमध्ये उपयोग होतो. पानं जनावरांना दिल्यास त्यांचे आरोग्य सुधारते. फळाचा उपयोग: पिकलेला फणस गोडसर, उष्णता कमी करणारा, शरीराला ताजेतवाने करणारा. कच्चा फणस हा पचायला जड पण प्रथिनांनी समृद्ध. बिया भाजून खाल्ल्यास अपचन दूर होते, हाडं मजबूत होतात. म्हणजेच फणस हे फक्त खाण्यासाठी नव्हे तर औषधी झाड आहे. लोकश्रद्धा आणि कथा. भारतात प्रत्येक झाडाभोवती काही ना काही श्रद्धा व कथा गुंफलेल्या असतात. फणस आणि देवळे. ग्रामीण भागात एखाद्या मंदिराजवळ जर फणसाचे झाड असेल तर ते झाड पवित्र मानले जाते. काही ठिकाणी तर देवाला नैवेद्य म्हणून फणस दिला जातो. लोककथा. जुनी मान्यता आहे की फणसाचे झाड घराजवळ असेल तर पिढ्यानपिढ्या अन्नधान्याची कमतरता भासत नाही. काही ठिकाणी मात्र मानतात की जर झाड घराच्या मध्यभागी असेल तर वाद वाढतात. समृद्धीचे प्रतीक. फणस झाड भरपूर फळ देते, म्हणून त्याला समृद्धीचे झाड मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. फणसाच्या झाडाकडे जर विज्ञानाच्या नजरेतून पाहिले तर अनेक फायदे दिसतात. पर्यावरणासाठी फायदे. हे झाड भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देते. मोठी झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात. हवामान बदल रोखण्यासाठी फणस महत्त्वाचा आहे. आर्थिक दृष्टिकोन. फणसाचे लाकूड मजबूत असते, त्यापासून फर्निचर बनते. फळे विकून आर्थिक उत्पन्न मिळते. ग्रामीण भागात फणस शेतीसाठी उपयुक्त. आरोग्याच्या दृष्टीने फणसामध्ये vitamin C, A, B complex, potassium, magnesium, antioxidants मुबलक प्रमाणात असतात. हे शरीराला रोगांपासून वाचवतात. घरात फणसाचे झाड योग्य की अयोग्य? संपूर्ण विचार करून आपण निष्कर्ष काढू शकतो. योग्य आहे जर झाड दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला असेल, घराला पुरेशी जागा असेल, झाडाचा वापर अन्नासाठी, सावलीसाठी केला जात असेल. अयोग्य आहे जर झाड घराच्या खूप जवळ असेल, ईशान्य दिशेला लावलेले असेल, झाडामुळे अंधार व ओलावा वाढत असेल. फणसाचे झाड आपल्याला शिकवते की जीवनात कितीही अडथळे आले तरी त्यातून गोडवा मिळवता येतो. काटेरी आवरण तोडल्याशिवाय आतली गोड चव मिळत नाही, तसंच आयुष्यात प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. फणसाचे झाड आणि पूजा. भारतीय परंपरेत प्रत्येक झाडाला पूजनीय मानले जाते. फणसाचे झाडही काही ठिकाणी पूजले जाते. उपवास आणि पूजा. काही भागात श्रावण महिन्यात फणसाची पाने देवाला अर्पण केली जातात. लग्नसमारंभात किंवा धार्मिक कार्यात फणसाच्या पानांचा वापर होतो. शुभ मान्यता. घराच्या दक्षिणेकडे झाड असेल आणि दरवर्षी ते फळ देत असेल तर ती जागा समृद्धीची मानली जाते. गावोगावी देवळात फणसाचा नैवेद्य दिल्याची उदाहरणे सापडतात. वास्तू उपाय. जर फणसाचे झाड चुकीच्या दिशेला असेल तर काही वेळा पूर्वीपासूनच झाड अंगणात असते, ते काढणे शक्य नसते. अशा वेळी काही वास्तू उपाय सुचवले जातात. 1. झाडाजवळ गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवा. 2. झाडाभोवती प्रदक्षिणा घाला आणि प्रार्थना करा. 3. झाडाची नियमित स्वच्छता करा. पाने, काटक्या, फळे जमिनीवर पडू देऊ नका. 4. झाडाला पाणी अर्पण करून समृद्धीचे झाड मानून त्याला नमस्कार करा.
प्रत्यक्ष उदाहरणे. उदाहरण 1, ग्रामीण भागातील कुटुंब. एका गावातल्या कुटुंबाच्या घराजवळ मोठं फणसाचं झाड होतं. झाड दक्षिणेकडे होतं आणि दरवर्षी प्रचंड फळ द्यायचं. ते कुटुंब समृद्ध होतं, शेतात भरघोस पीक यायचं. उदाहरण 2, चुकीच्या दिशेचं झाड. दुसऱ्या गावात एका घराच्या ईशान्य दिशेला फणसाचं झाड होतं. झाड खूप मोठं झालं आणि त्याच्या सावलीमुळे घरात अंधार राहू लागला. कुटुंबात भांडणे वाढली, आर्थिक समस्या आल्या. नंतर त्यांनी झाड हलवून दक्षिणेला लावलं आणि स्थिती सुधारली. मानसशास्त्रीय दृष्टिकोन. फणसाच्या झाडाशी निगडीत श्रद्धा माणसाच्या मनावर परिणाम करतात. जर आपण त्याला समृद्धीचे झाड मानतो, तर मनात सकारात्मक विचार निर्माण होतात. जर आपण त्याला अडचणीचे झाड मानतो, तर नकळत नकारात्मकता वाढते. म्हणून झाड फक्त बाहेर नसतं, ते आपल्या मनातही उगवतं. दैनंदिन जीवनात उपयोग. 1. फळे खाणे आरोग्य सुधारते. 2. पाने वापरणे पूजा व औषधात. 3. लाकूड टिकाऊ, फर्निचर बनवण्यासाठी. 4. झाडाची सावली उन्हाळ्यात शीतलता देते. 5. शेतीस मदत, जमिनीची सुपीकता वाढवते. फणसाच्या झाडाखाली बसून ध्यान केल्यास मन शांत होते. झाडाची विशालता आपल्याला स्थैर्य शिकवते. काटेरी आवरण असूनही गोड फळ देणे हे आपल्याला सहनशीलता आणि उदारता शिकवते. प्राचीन संदर्भ. भारतीय ग्रंथांत थेट फणसाच्या झाडाचा उल्लेख फारसा नसला तरी झाडांच्या महत्त्वाचा उल्लेख अनेकदा येतो. अथर्ववेदात वृक्षांना औषधींची माता म्हटले आहे. पुराणकथांमध्ये अनेकदा झाडांना देवांचे रूप मानले जाते. महाराष्ट्रातल्या लोकपरंपरेत फणसाला अन्नधान्याची देवता मानले जाते. झाडातून मिळालेला धडा. कथा. कथा: गरीब शेतकऱ्याचा फणस. एक गरीब शेतकरी होता. त्याच्या अंगणात मोठं फणसाचं झाड होतं. तो शेतात खूप मेहनत करत असे, पण पीक काही खास येत नसे. एके वर्षी पावसाने साथ दिली नाही आणि घरात उपासमारीची वेळ आली. त्याचवेळी झाडाला भरपूर फळं आली. तो फळ गावात विकायला लागला. थोडं थोडं करून त्याने कर्ज फेडलं, घर दुरुस्त केलं आणि मुलांच्या शिक्षणासाठी पैसा जमवला. गावकऱ्यांनी विचारलं, अरे, तुला एवढं कसं जुळून आलं? तो म्हणाला, हे माझ्या अंगणातल्या झाडाचं देणं आहे. काटेरी असलं तरी गोड आहे. या कथेतून आपल्याला काय कळतं? अडचणी आल्या तरी धैर्याने उभं राहायचं. साध्या गोष्टीतूनही मोठा आधार मिळू शकतो. उपमा. फणसाचं झाड म्हणजे आपलं आयुष्यच. झाडाची मुळे आपल्या कुटुंबाचा पाया. झाडाचा खोड आपला परिश्रम. झाडाची पाने आपले विचार. झाडाची फुलं आपली स्वप्न आणि झाडाची फळं आपलं यश. जर आपण झाडाकडे डोळे लावून शांत बसलो तर जाणवेल, ते न बोलता आपल्याला शिकवतं. शांत राहा, स्थिर राहा. जितकी सावली द्याल तितकी माणसं जवळ येतील. काट्यांमधूनही गोडवा निर्माण करता येतो. आधुनिक काळातील महत्त्व. आजच्या काळात जेव्हा सिमेंटच्या जंगलांनी खेडी गावं व्यापली आहेत, तेव्हा फणसाचं झाड म्हणजे आठवणींचं झाड झालं आहे. आजही गावात उन्हाळ्यात झाडाखाली बसून गप्पा मारणे, फणस सोलणे आणि सगळ्यांनी वाटून खाणे ही एक वेगळीच मजा असते.
शहरी भागात जर घराजवळ फणसाचे झाड असेल तर तो निसर्गाशी असलेला एक जिव्हाळ्याचा दुवा ठरतो. म्हणूनच मंडळी, घरी फणसाचे झाड असणे योग्य आहे का? याचे उत्तर आहे होय, पण योग्य ठिकाणी आणि योग्य भावनेने. ते झाड फक्त सावली देत नाही, तर आशा आणि समृद्धी देतं. ते झाड फक्त फळ देत नाही, तर जीवनाचे धडे देतं. ते झाड फक्त उभं नसतं, तर आपल्याला उभं राहायला शिकवतं. जर घरात फणसाचं झाड असेल तर त्याला आशीर्वाद माना. जर घरात नसेल तर संधी मिळाली तर लावा आणि त्याच्याशी नातं जोडा, कारण झाडेच खरी आपली संपत्ती आहेत. झाडं लावा, झाडं वाढवा हे आपण सगळीकडे ऐकतो, पण फक्त झाडं लावणं नाही, त्यांच्याकडून शिकणंही महत्त्वाचं आहे. फणसाच्या झाडासारखं उदार, गोड आणि आधार देणारं जीवन आपणही जगू शकतो. तर मंडळी, फणसाचे झाड हे केवळ एक झाड नाही, तर अन्न, औषध, सावली, समृद्धी, श्रद्धा आणि शिक्षणाचा स्रोत आहे. जर हे झाड योग्य जागी असेल तर घरात धनलाभ, आरोग्य, समाधान, सकारात्मकता. पण चुकीच्या दिशेला असेल तर वादविवाद, आर्थिक अडचणी, नकारात्मक ऊर्जा. म्हणून झाड लावताना जागा नीट पहा, त्याची काळजी घ्या, त्याला नमस्कार करा आणि त्याचा उपयोग जीवनात करा. फणसाचे झाड आपल्याला शिकवते, आयुष्याच्या काटेरी प्रवासानंतरच गोड यश मिळते. म्हणून घरात फणसाचे झाड असेल तर त्याची उपेक्षा करू नका. योग्य ठिकाणी, योग्य श्रद्धेने आणि योग्य काळजीने ते झाड आपल्याला आयुष्यभर साथ देईल.